क्षत्रिय कुलावतंस्य श्री हंसनाथेश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मरक्षक संभाजी महाराज की जय. नमस्कार, मी संग्राम उमेश खुपसे. प्रतिपचंद्र लेखे व वर्तदृष्ट विश्ववंदिता शासनो शिवशैशाय मुद्राय भद्रा राजते. या राजाच्या राजमुद्रेस वंदन करतो आणि माझ्या भाषणात सुरुवात करतो. चारशे वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गणिवकवा यांसारख्या कटशास्त्राचा कळस म्हणजे शिवबा. सहसहत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. एकीकडे संख्येचा घाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकीचे माप म्हणजे शिवबा. दुश्मनांच्या काळजात स्थान निर्माण करणारा किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. अशा याचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर झाला. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य निर्माण करण्याची छाप फक्त आणि फक्त माझ्या शिवरायांच्याच रक्तात होती, माझ्या शिवरायांच्याच रक्तात होती. मित्रांनो, छत्रपती शिवाजी शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नाही तर तो एक मंत्र आहे. तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं. एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करता साठाही नव्हता, शस्त्र पुरवठाही नव्हता. त्यासाठी सुरुवात शून्यातूनच झाली. महाराजांनी सैनिके गोळा केली नाही तर स्वराज्यावर प्रेम करणारी माणसं गोळा केली आणि त्यांच्या हातात शस्त्र दिले. यातूनच स्वराज्य निर्माण झाले. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणे इतका मी नक्कीच मोठा नाही. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मला आतापर्यंत जे काही कळले ते मी तुमच्या समोर प्रामाणिकपणे मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वारसा सांगणारे आपण, स्वतःला सुरक्षित म्हणून घेणारे आपण, स्वतःची जन्मकुंडला घेऊन फिरतो. आला भय की करतो आत्महत्या, नाहीतर लावतो बाटली तोंडाला. आली शिवजयंती की घालतो वाट, करतो भांडण. त्यांच्या जन्मतारखेवरून काय आदर्श घेतो आपण महाराजांचा? महाराजांनी अनेक गड किल्ले जिंकले, पण कोणत्या गडाला स्वतःचं नाव दिलं नाही. महाराजांनी अनेक मोहिमा आखल्या, पण पंचांग पाहिले नाही. महाराजांना अनेक संकटे आली, पण महाराजांनी आत्महत्येचा विचार केला नाही, व्यसनाच्या आहारी गेला नाही. मित्रांनो, छत्रपती छत्रपती शिवाजी आज जर या महाराष्ट्रात जरी महाराष्ट्रातला युवक जनावरासारखा वागत असेल तरी खरंच शोकांतिका करण्याची गोष्ट आहे. मित्रांनो, आज या महाराष्ट्रात सरकारला निर्भय पत्रक नेमण्याची पाळी आली आहे, कारण हैदराबाद कोपर्डी सारख्या घटना घडू लागल्या आहेत. कारण अजूनही लोकांना छत्रपती शिवाजी महाराज समजले नाहीत. परस्त्री माती समान असणारा माझा मानणारा माझा राजा स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचे हातपाय कलम करण्याचे आदेश.
फक्त आणि फक्त माझ्या राजाच्याच राज्यात होता, माझ्या राजाच्याच राज्यात होता. माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण होते तर शंभर टक्के संरक्षण होते. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. अशा महालंकार कल्याणकारी राजाचा मृत्यू सहा एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर झाला. पासष्ट किलोची पासष्ट किलोची तलवार भागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार जणांबरोबर एकटाच रुजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. आठ तासांमध्ये दिल्लीवरून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी. दीड तासांमध्ये दुश्मनांना पळत सोडतो त्याचं नाव धनाजी. वाघाला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि सगळ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी. धन्यवाद. अशा या राजास माझे कोटी कोटी प्रणाम करून मी माझ्या भाषणास पूर्ण विराम देतो. जय जिजाऊ, जय शिवराय.